आप देख रहे हैं times twenty four news.
Chandrapur Sardar Patel महाविद्यालय प्राणीशास्त्र विभागाकडून पीएम उषा स्कीम अंतर्गत Water Analysis या विषयावर तीन दिवसीय कार्यशाळेचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. या कार्यशाळेचा उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एम काटकर हे होते. याप्रसंगी रिसोर्स पर्सन अक्षय गोंडाने, सीओ जी पी असोसिएट व लॅबोरेटरी चंद्रपूर, तसेच या कार्यशाळेचे समन्वयक प्राध्यापक संदेश पाथर्डे आणि डॉक्टर अजय बेले हे उपस्थित होते. उपरोक्त कार्यशाळाचे आयोजन प्राचार्य डॉक्टर पी एम काटकर, उपप्राचार्य डॉक्टर स्वप्नील माधम शेट्टीवार व प्राणीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर राजलक्ष्मी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एम काटकर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना वॉटर अनालायसिसचे महत्त्व पटवून देत पिण्याच्या पाण्याचे टी डी एस किती गरजेचे आहे हे नमूद केले. दरम्यान, पाणी परीक्षण कौशल्य अवगत करणे हेही रोजगार संधीसाठी गरजेचे असल्यावर त्यांनी आवर्जून भर दिला. तसेच तीन दिवस चालणाऱ्या कार्यशाळेला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक संदेश पाथर्डे यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक पूजा झणके यांनी केले व आभार डॉक्टर अजय बेले यांनी मानले. या कार्यशाळेसाठी रिसोर्स पर्सन अक्षय गोंडाने, C O O J P associate व लॅबोरेटरी चंद्रपूर, श्रद्धा मंडाले, अर्थ केअर प्रायव्हेट लिमिटेड नागपूर व प्राध्यापक प्रतीक्षा बेहेरे, डॉक्टर आंबेडकर कॉलेज चंद्रपूर हे होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रावणी देगमवार, सुषमा प्रजापती, प्रमोद नारडे, गुरुदास शेंडे, सुवर्णा कुलटे यांनी अथक परिश्रम घेतले. दरम्यान, सर्वोदय शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अरविंद पोरेड्डीवार, कार्याध्यक्ष आमदार किशोर जोरगेवार, उपाध्यक्ष सुदर्शन निमकर, सगुणाताई तलांडी, सचिव प्रशांत पोटदुखे, सहसचिव डॉक्टर कीर्तिवर्धन दीक्षित, कोषाध्यक्ष संदीप गड्डमवार, सर्वोदय शिक्षण मंडळाचे कार्यकारी सदस्य राकेश पटेल, सुरेश पोटदुखे, चंद्रशेखर वाडेगावकर, जिनेश पटेल यांनी उपरोक्त कार्यक्रमाबद्दल अभिनंदन केले.